तर सर्वांना शुभ दुपार, म्हणजे शुभ सकाळ झाली. हां, तर चाललोय आता कुरडयाचं व्हिडिओ आम्ही काढते, आता तुम्हाला दाखवते कुरडया कशा झाल्या त्या सगळ्याला. आता आमच्या वाळाय घालते ते.
गड्या माणसाला
बघू शकता किती चांगल्या कुरडया झाल्यात पांढऱ्या. आपण किती बीज आहे, किती दिवस घातल्या आता बीज आहे गहू?
दुसऱ्या दिवशी काढावं लागते तेव्हा पांढऱ्या होत्या.
हा, आणि गहू कसलं
त्यात गहू जात्यात थोडं पण अं, पांढऱ्या होत्यात.
नाही. ह्या पांढऱ्या कुरड्या बघा किती छान कुरड्या झाल्या. आता जागा वाळाय घालाय नाही म्हणून तिकडं पलीकडे वाळाय घालायची. आमच्या आत्या घालत्यात वाळायला, बघू शकता. कुपनच्या बी गव्हाच्या मिळत्या तुम्हाला हाय ना व? <laughs> पण त्या कुरड्या कसल्या होत्या?
हा, पण लाल जरत होत्या,
हा, त्या कुरड्या कसल्या होत्या तर लाल लाल कुरड्या होत्या.
नुसत्या लाल जरत.
तर ह्या कुरड्या तुम्ही बघू शकता तुम्हाला.
ती चाळीस रुपये किलोचा गहू आहे तवा असल्या होत्या.
हा, चाळीस रुपये किलोचा गहू. आणि ही गहू कुरडई बघा तुम्ही, कुरडई बघू शकता, जवळनं दाखवते अरे तुम्ही बघू शकता कशी कुरडई ती. आणि एकदम छान वेड पण येतं, गोल आहे.
कुपांच्या गावाच्या होत्यात लाल जरत.
कुपांच्या गव्हाच्या होत्यात लाल, त्यामुळे आम्ही कुपांच्या गव्हाच्या करत नाही.
आणि ती चाळीस रुपये किलोचा गहू आणतोय का?
खोटं सांगत नाही. एक कुरडई तुम्हाला शिल्लक कुरडई दाखवाय सुद्धा कुरडई नाही, एवढी कुरडई जाती. इतक्या वेळा कुरडया केल्या पण एक कुरडई आपल्याला शिल्लक राहिली नाही. आता चार पाच ऑर्डर शिल्लक आहे इथं माझ्याकडे स्टॉकला. आणि बघा हाताने उचलल्यात हाताने आणि आताच घातलेली कुरडई, एक नंबर कुरडई होती या. मस्त अशा कुरड्या झाल्या. आता वाळाय तिकडे घालाय, तिकडे न्यायचं का?
हो म्हणून तर चव हे काय इथं अं, नाही कागद नेऊ की नुसता उचलून नाही ज- आम्ही त्या दिवशी नव्हते नेत.
पण न्यायला येईन का? प्लायवूड न्यायचा का? कागद ही होईल का? बर
सगळ्यांनी तिथे हरवळ गावला त्यांना बोलावं, तिथं लगेच वाळत्यात ते उल.
बर बर चला. कुरड्या एवढ्या छान झाल्या. आणि आज आम्हाला पंचवीस किलोची ऑर्डर आली कुरड्याची. आणि कालच फोन आलता त्यांचा, पण ते म्हणले बघू त्यांच्या मिस्टरांना विचारून. त्यांनी फोन केला, पंचवीस किलो ऑर्डर आहे ते आपल्या आहेत फलटणच्या. त्या म्हणल्या घरी येऊन घेऊन जाते. आणि तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवते की त्या आल्या ना. की आता कुरडई आपल्याकडे एकही कुरडई शिल्लक नाही, कारण सगळ्या कुरडया, कुरडयाची क्वालिटी कशी सांग, कसली क्वालिटी?
मला विचारताय का?
मग तुलाच विचारते, तूच आता कुठे आहे तू? माझ्यातच आहे का लोकांच्यात आहे?
कुरड्याची क्वालिटी छान आहेत.
आणि पांढऱ्या शेपट कुरडया बाहेरच्या दाखवून ये सगळ्या.
पांढऱ्या शुभ्र आहेत.